हॉटेल ग्रामपंचायतच्या सर्वे सर्वा हे पिठाचं ठिकं घेऊन कुठं चालली?
भाकरी करायच्या का नाही त्या?
मग एवढंच आता मग दळून तर आणलंय, एक ठिका आणलंय, एवढंच घेतलंय तू.
जेवढं उचलतंय तेवढंच घेतलंय.
बर, मग काय बाजरीच्या भाकरीचा आहे का कसला आहे?
बाजरीची भाकर आणि आपल्या हॉटेल ग्रामपंचायतचा रस्सा.
स्पेशल.
स्पेशल, काळ्या तिखटातल्या घरगुती.
हा, आणि ती बी अनुच्या हातचा स्पेशल रस्सा <laughs> जर खायचा असेल.
हॉटेल ग्रामपंचायत.
मान्य आहे, बाहेर पसरली आहे थंडीची लाट, <laughs> पण तुम्ही घरी बसू नका, थेट धरा हॉटेल ग्रामपंचायतची वाट आणि मागवा स्पेशल मटणाचं ताट. कुणी म्हणायचं?
बेत तयार आहे आपला.
वाट.
या लवकर.
हा.
आस्वाद घ्या एकदा.
हॉटेल ग्रामपंचायतच्या जेवणाचा.
जेवणाचा.
नक्की विजिट करा हॉटेल ग्रामपंचायत, शाखा नंबर 1 ब्रह्मपुरी आणि शाखा नंबर 2 मुख्य शाखेला भेट द्या आणि शाखा नंबर 2
मुख्य शाखा. बालाजीनगर, मंगळवेढा तालुक्यात.
बालाजीनगर कागष्ट फाट्याला सुरू आहेत सगळ्यांच्या सेवेत. नक्की विजिट करा.